दुधी भोपळ्याची डाळ आपण बघणार आहोत. चवीला अप्रतिम लागते. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा राईसबरोबर आपण ती आस्वाद घेऊ शकतो. मस्त थंडी पडली आहे. दुधी घेतलं आहे त्याच्यासाठी मी थोडासा घेतला आहे, एक शंभर ग्रॅम. तूर डाळ दोन टेबलस्पून बॉईल करून घेतली आहे. लाल तिखट, हळद, धने, धना पावडर, जिरे, राई, कसुरी मेथी, हिंग आणि आमचूर पावडर, आलं लसूण बारीक चिरून, एक कांदा बारीक चिरून, एक टोमॅटो बारीक चिरून. प्रमाण किती घेतलं आहे ते मी इनबॉक्समध्ये देते. राईचं तेल वापरणार आहे ह्यासाठी. ही डाळ नॉर्मली नॉर्थ साईडला वगैरे जास्त बनवली जाते. आत्ता थंडीच्या दिवसात दुधी भरपूर येतात मार्केटमध्ये आणि दुधीमध्ये क्षार भरपूर असल्यामुळे तो खाल्ला जावा आठवड्यातनं दोनदा तरी, असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. थंडीच्या दिवसात पचायला थोडंसं जड जातं जेवण आणि या दिवसात दुधीसारख्या व दुधी भोपळ्या भोपळ्याच्या भाज्या खाल्ल्या की जेवण पचायला चांगली मदत होते. राईचं तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यात राई, जिरं, आले लसूण, एक हिरवी मिरची छोटीवाली बारीक घेतली आहे, सगळं फोडणीमध्ये घालून घ्यायचं. कढीपत्ता घेतला आहे थोडासा, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यात टोमॅटो, कांदा, फोडणी मस्त चरचरावून करायची. हिंग, कढीपत्ता, सगळे मसाले मी साधारण अर्धा चमचा असे प्रमाणात घेतले. तुम तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. दोन टेबलस्पून तूर डाळ आहे बॉईल करून घेतले, त्याला मी अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा आमचूर पावडर, राई जिरं पाव पाव चमचा आवडीनुसार, हिंग एक पाव चमच्यापेक्षा कमी, कसुरी मेथी एक टेबलस्पून. कसुरी मेथी फोडणीमध्ये छान परतली की डाळीला चव चांगली येते. आपण नेहमी जी तिखटाची डाळ बनवतो ना तूर डाळीची, त्याच्यात पण फोडणीत कसुरी मेथी घातली ना की चव चांगली येते डाळीला.
मीठ चवीनुसार. कसुरी मेथी नसेल तर मेथी दाणे पाच सहा तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. हिंग आणि ही फोडणी छान अशी खरपूस होईपर्यंत परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपली डाळ शिजवलेली, जर हे सगळं शिजू असं परतून शिजवायचं नसेल तर डाळ आणि दुधी भोपळा आधी कुकरमध्ये तीन शिट्ट्या मारून घ्या एकत्र शिजवून आणि नंतर अशी सेम फोडणी करून त्याच्यात मिक्स करा, म्हणजे झटपट होते. मी नॉर्मली कुकर वापरत नाही, गॅसवरच शक्यतो सगळं राईसपासनं बनवते, डाळ पण, त्यामुळे मी कुकर नाही वापरला आहे. पण तुम्हाला झटपट बनवायची असेल तर तुम्ही सगळं कुकरमध्ये हे मिश्रण असं करूनसुद्धा तीन शिट्ट्या कुकरमध्ये मारल्यात, प्रा पाणी प्रमाणात तुम्हाला किती पातळ घट्ट हवं त्याप्रमाणे घालून की तुमची इन्स्टंट दुधीची डाळ तयार होते. याच्यामध्ये दुधीचं प्रमाण भरपूर असल्यामुळे आपण याला दुधीची डाळ म्हणत आहोत. तुरीची डाळ त्याला बॅलन्स करण्यासाठी मी घेतली आहे, त्याचा थिकनेस. तुम्ही तुरीच्या डाळीच्या ऐवजी चण्याची डाळ पण घेऊ शकता किंवा बेसन परतून जरी त्याच्यात घातलं तरी त्याचा एक थिकनेस आणि चव पण चांगली येते. तो डिपेंड्स तुम्हाला डाळ कोणती वापरायची ती तुमच्यावर आहे टोटली. आणि अशी मस्त चमचमीत डाळ तयार होते. थोडी मी तिखट केली, आमचूर पावडरने त्याला थोडासा एक खट्टावाला टेस्ट येते. ह्याच्यात हवं तर सुपारी एवढा गूळ तुम्ही घालू शकता आवडत असेल तर, त्याने आंबट तिखट अशी चव येते. आता आपला दुधी शिजेपर्यंत झाकण ठेवून वाफवून आपली डाळ तयार आहे राईसबरोबर, चपातीबरोबर, भाकरी खाण्यासाठी. नेहमीची डाळी खाऊन कंटाळा आला असेल तर ही थोडी वेगळी डाळ. आणि वरून मी तूप सोडलं आहे.